नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी सैलानी बाबा जेल रोड या ठिकाणी चौक सभा घेतली. यावेळी श्रीराम शक्तीपीठाचे महंत श्री श्री 1008 मंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी जेल रोडमधील मतदार बंधू भगिनींना आवाहन केले की येत्या 20 मेला नाशिकमध्ये होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार सिद्धेश्वरानंद महाराज यांच्या अनुक्रमांक 28 वर या निशाणीचं बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती श्रीराम शक्तिपीठाचे महंत आहेत, त्यांची निशाणी आहे कम्प्युटर, अनुक्रमांक आहे 28. नाशिककरांनी लाखोच्या मतांनी महंतांना निवडून द्यावं, कारण की नाशिककरांचे बरेचसे असे बेसिक प्रश्न आहेत. मी प्रत्येक चौका चौकामध्ये जाऊन सांगतोय, कारण की प्रत्येक 5 वर्षानं इलेक्शन येतं, भूल थापा दिल्या जातात आणि त्यांचा वचननामा त्यांच्या कागदाच्या खाली येत नाही आहे. माझे गोरगरीब वंचित सर्व त्या आनंदाच्या पर्वापासून, प्रगतीच्या पर्वापासून नेहमी दूर राहतात. आज देशाला 75 वर्ष झालं स्वातंत्र्य होऊन. मला असं वाटतं 1947ला हा देशात स्वातंत्र्य झाला, 51 ते 52ला निवडणुका झाल्या होत्या आणि तेव्हापासून जे बेसिक प्रश्न आहेत माझ्या गोरगरिबांचे, अजूनही माझ्या आदिवासी बांधवांना पोटभर अन्न मिळत नाही, व्यवस्थित शिक्षण मिळत नाही आहे. अजून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे. तरुण आणि तरुणी शिकलेले आहेत, बाहेरच्या शहरामध्ये त्यांना नाशिककरांना सर्व्हिससाठी जावं लागतं. आज आईवडिलांनी शेती विकून, घरंदारं विकून मुलांना शिकवलेलं असतं. आज त्यांच्या पुढं किती मोठा प्रश्न आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेली नाही आहे, माझ्या शेतकऱ्यांचं जे काही कर्ज असतं ते माफ केलं जात नाही, भूल थापा दिल्या जातात आणि भूल थापा देऊन आज तो भूलथापा देणारा निवडून येतो, परत संविधानिक पदावरती जातो, 5 वर्षे माझ्या नाशिककरावरती राज्य करतो, लोकशाही दाबून टाकलं जाते, हुकुमशाहीला जन्म मिळतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज माझे नाशिककर घाबरत घाबरत जीवन जगताय. एक माझी तरुण मुलगी, माझी माता भगिनी रस्त्यानं जाऊ शकत नाही आहे, आज मुलगा वेगळा फिरू शकत नाही, खुणांचं प्रमाण वाढलेलं आहे, नशाचं प्रमाण वाढलेलं आहे, याला जबाबदार कोण आहे? नाशिककरांना खूप मोठी संधी मी उपलब्ध करून दिलेली आहे. एज्युकेटेड महंत आज मी लोकसभेसाठी उभा केलेले आहेत. माझ्या नाशिककरांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आता तरी आपण सावध झालं पाहिजे, सतसत विवेक बुद्धीनं एक संन्याशी भगवाधारी निवडला पाहिजे आणि आज आपल्या नाशिकचा विकास करून घेतला पाहिजे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार.
नाशिक लोकसभा 2024 येत्या 20 मे रोजी नाशिकचं लोकसभेचं मतदान आहे. त्या दिवशी नक्कीच मी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती, माझा अनुक्रमांक नंबर आहे 28 आणि माझी निशाणी आहे कॉम्प्युटर. तर नाशिककर मतदार बंधू भगिनींना एकच विनंती आहे की त्यांनी प्रचंड मतधिक्यांनी मला विजयी करावं, ही सर्व नाशिककरांच्या चरणी विनंती करतो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.